हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत सध्या sun marathi या वाहिनीवर चालू असलेल्या आणि सर्वात चर्चेत असलेल्या मालिकेबद्दल, म्हणजेच जुळली गाठ ग. सध्या मालिकेत जे चाललंय त्यामुळे संपूर्ण सोशल मीडियावर अगदी धुमाकूळ चालू आहे. धैर्याने सावीलाच नाही तर तिच्या विश्वासालाही धोका दिलाय आणि त्यानंतर प्रेक्षकांमध्ये एकच चर्चा सुरू आहे आणि बरेच प्रश्न देखील उमटले आहेत की आता धैर्य आणि सावी हे दोघं एकत्र येणार का? धैर्याला धडा शिकवण्यासाठी सावी काय पावलं उचलणार, त्यात सावी बदला कसा घेणार आणि आता तिच्या आयुष्यात कुणा नव्या मुलाची एंट्री होतीये का? या सगळ्या गोष्टींबद्दल प्रेक्षकांच्या मनात अजूनही प्रश्नांची उलथापालथ होतीये. त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सावीला धैर्याचा सगळा खेळ समजतो. धैर्याने हे सगळं खोटं प्रेमाचं नाटक हे फक्त भाऊंच्या जमिनी बळकवण्यासाठी केलंय हे देखील तिला समजतं. आणि या सगळ्यांसोबतच म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये धैर्यसोबत दामिनी, इरा सगळेच इन्व्हॉल्व्ह होते हे तिला समजून जातं. तिचा अक्षरशः ती कोसळून जाते. सावीबरोबर जे प्रेमाचं नाटक केलंय त्याच्यामुळे ती खूप जास्त हर्ट होते. त्या क्षणी सावीची जी अवस्था दाखवली ती अक्षरशः डोळ्यातनं पाणी आणणारी होती. चेहऱ्यावरचा तो धसका आणि आतून तुटणारी मुलगी अगदी ते मनाला भावून गेलं. हा सीन प्रत्येक प्रेक्षकांच्या मनाला भिडला होता. पण आता प्रश्न एकच उरतो की सावी आता पुढे काय करणार? ती मुजुमदारांच्या घरी पुन्हा जाणार का, किंवा आपल्या घरी राहून ती बदला कसा घेणार आणि धैर्याला ती कशी सामोरे जाणार, की कायमची ती मागे हटणार आणि धैर्य आणि इरा या दोघांना पुन्हा संसार करू देणार? या सगळ्या प्रश्नांवरचा पडदा लवकरच निघणार आहे. इथे प्रेक्षकांमध्ये एक वेगळा आणि मोठा अंदाज पसरलाय. सावीच्या आयुष्यात कोणीतरी नवा मुलगा येतोय. तर आता हा नवा मुलगा तिच्या आयुष्यात एक प्रेमाचं वातावरण घेऊन येणार आहे का, आणि तो सावीला धैर्यापासून वाचवणार आहे, तिचं समर्थन करणार आहे आणि दोघे मिळून धैर्याचा गेम संपवणार आहेत. अशा काही गोष्टी होणार आहेत का, असा प्रेक्षकांचा अंदाज आहे. काही जण तर म्हणतायत सावी आता स्ट्रॉंग होऊन बदल्याचा खेळ आता सुरू करेल आणि ती हारणार नाही. तर काही फॅन्स म्हणतायत धैर्य आणि सावी आता पुन्हा एकत्र येणार नाहीत. पण सत्य नेमकं काय आणि कुठे आहे हे आपण बघूयात. तर मित्रांनो, जसं प्रेक्षकांना वाटतंय की सावीच्या आयुष्यात एक नवीन मुलगा येणार आहे आणि त्यामुळे सावीच्या आयुष्याला एक कलाटणी मिळणार आहे आणि त्याचबरोबर धैर्य आणि इरा या दोघांचाही गेम संपणार आहे. भाऊंच्या ज्या जमिनी खोटं नाटक करून त्यांनी बळकावल्या होत्या त्या देखील सावीकडे पुन्हा येणार आहेत. तर नवा मुलगा येणार, सावी बदला घेणार हे सध्या तरी पूर्णपणे चुकीचं आहे आणि याची कुठलीही अधिकृत माहिती आपल्यापर्यंत आलेली नाहीये.
सावीच्या आयुष्यात सध्या कोणताही नवीन मुलगा येत नाहीये. कथा अजून सावी, धैर्य, इरा या त्रिकोणावरतीच चालणार आहे असं वाटतंय. फोकस आहे सावीची मानसिक अवस्था, तिचा संघर्ष आणि आता ती स्वतः पुन्हा कशी उभी राहते आणि या सगळ्याला कसं सामोरे जाते हे बघणं रंजक असणार आहे. एकंदरीतच आत्ता लगेच कुठली नवीन एंट्री नसणार आहे आणि सावी बदल्याच्या मूडमध्ये जात नाहीये, तर ती आता स्वतःला सावरतीये आणि सत्य जगासमोर आणताना दिसते. तर हा होता आजचा महत्त्वाचा जुळली गाठगचा अपडेट. तुम्हाला काय वाटतं, सावीला काय करायला हवं? धैर्यसोबत पुन्हा एकदा संसार करायला हवा की धैर्य आणि इरा या दोघांना वेगळं करून तिने पुन्हा एकदा स्वतःच आयुष्य नव्याने सुरुवात करायला हवं, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात पुढच्या अपडेटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.